कळंब येथील स्वर्गीय विमलभाई भोरे शिवशक्ती महाविद्यालयात आहाराविषयी एक दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. सोळा सप्टेंबर रोजी गृह अर्थशास्त्र विभागांतर्गत पोषण आहार संबंधित कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कल्पना कोरडे यांनी मार्गदर्शन केले व विद्यार्थिनींना सात्विक आहार म्हणजे काय सांगून आहार आयोजन करताना कोणते घटक समाविष्ट करावेत हे समजावून सांगितले. तसेच अन्न घटक शरीरामध्ये कसे कार्य करतात व त्याच्या अभावाने कोणते दुष्परिणाम होतात हे सांगितले. गृह अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर कल्पना गोंडे यांनी विद्यार्थिनींना पोषण आहाराचे महत्त्व सांगून आहार तालिका, कडधान्य, फळांचे महत्त्व यावर सविस्तर अशी माहिती दिली. यावेळी गृहार्थशास्त्राच्या विद्यार्थिनींनी कॅलरीयुक्त कणकीचे लाडू, लोहयुक्त पालक पराठा या पोषण आहाराची प्रदर्शनी मांडण्यात आली. या कार्यशाळेत मान्यवरांना विद्यार्थिनींनी या पोषण आहाराचे महत्त्व सांगून आपल्या शरीरात काय भूमिका बजावतात हे पटवून दिले. यावेळी महाविद्यालयाच्या प्राध्यापिका प्राध्यापिका स्मिता देशमुख यांनी कडधान्य आपल्या सौंदर्यामध्ये कसे हातभार लावतात हे पटवून दिले व कडधान्याच्या वेगवेगळ्या रेसिपी कशा तयार करता येतात हे सांगून पारंपरिक रेसिपीमध्ये नवे बदल कसे सहज शक्य आहे हे स्पष्ट केले. तसेच प्राध्यापिका स्वाती पाटील यांनी विद्यार्थिनींना डाएट प्लॅन कसा असावा व विविध कडधान्य व त्यांचे आपल्या शरीरामध्ये होणारे फायदे हे विस्तृतपणे सांगून ज्याप्रमाणे या दागिन्यातून सौंदर्य निर्मिती करता येते त्याचप्रमाणे आहाराने शरीर शुद्ध होऊन आत्मिक सौंदर्य प्राप्त होते हे विद्यार्थिनींना पटवून दिले. या कार्यक्रमाला महाविद्यालयाच्या प्राचार्य, महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.